फिल्मी सिनेमा आहे, सो एक रॅपिड फायर फिल्मी घेणार आहोत.
ये.
चालेल.
डायलॉगवरून मूवी ओळखायचे तो one by one.
Oh my God.
आता मला फारसं काही अभिनय करता येणार नाही, पण मी प्रयत्न करते.
Please.
Don't पाहिलं तर मला काही जमणार नाही.
No, please.
नाही नाही,
नाही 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 का.
नाही येणार मला. मी नुसते वाचते, मी अवघड वाटेल.
उलट ते जास्त अवघड वाटावं. काय वाटतंय ते आणखी अवघड बनेल.
ओके. हा, म्हणजे सईसाठी पहिला, तू हे नाही सांगायचं नाही असं ओळखलंस तरी.
हा,
हां, हम जहाँ खड़े होते हैं लाइन वहीं से शुरू हो जाती है.
दीवार. बरोबर आहे.
क्या बात है.
बरोबर आहे.
नाही,
मग काय, कुली.
हे कुठलेच सिनेमे नाही आहेत.
मला नाही माहित.
तू डायलॉग घेऊन, म्हणजे डायलॉग बोलून मग सिनेमाचं नाव सांगा.
ए प्लीज, मला याचं उत्तर देऊ दे ना.
हा, मग बरं बोल.
थांब, मलाही नाही आठवते. मी दोन नावांमध्ये कन्फ्युज झालो, पण ते दोन्ही मला नावं आठवत नाहीत.
हा.
म्हणजे सगळंच कन्फ्युजन झालेलं आहे माझं.
हा, तू तरी ती दोन कन्फ्युजन नावं
हा, परत एकदा.
शोले.
नाही नाही नाही, का तू तू त्या काळात नको जाऊस, ते आत्तातलं आहे.
ना. हा,
हो हो,
अमिताभ बच्चन.
आत्ताच अमिताभ बच्चनचं आहे सिद्धार्थ.
मग त्या काळातलं आहे.
हम जहाँ से खड़े होते, हम जहाँ खड़े होते हैं लाइन वहीं से शुरू हो जाती है.
आनंद.
ए ए ए ए, थांब थांब, नाही.
आनंद.
ना.
हा हा, हम
हा, हा, हे काय?
हम.
अरे असं दातात ठेवून काहीतरी म्हटलंय का?
हम्म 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 ना.
कुली.
थांब बरं जरा. हम जहाँ खड़े होते हैं लाइन वहीं से शुरू होते, असं आहे ना काहीतरी?
हम्म.
अमर अकबर अँथनी.
ना ना.
झाले सगळे सिनेमे संपतील आता थोड्या वेळाने. नाही, सांग, विसरलो.
कालिया.
कालिया.
हम्म.
ओ सॉरी, मला हे माहित नव्हतं.
ओके,
आता मी कोणाला विचारू मग आता तुला?
मला विचार. हा, पण तू असं, हा बरं.
हा, ओके. मेरी, हा ओके. मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल किया गया माँ. आता मी त्या स्टाईल मध्ये नाही हो.
कोई मिल गया.
ना. मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल किया गया माँ. एक तर आर्टिस्ट सांग, मग तुला क्लिक हा हा हा, मग तो पिक्चर कुठला आहे?
नाव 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 तेच आहे ना मग, तेच कोई मिल गयाच आहे.
पिक्चर
जादू.
नाही,
हो, जादू.
ना, पिक्चर कुठला आहे?
मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल
हा,
त्याचे पार्ट आहेत ना.
किया गया माँ. क्रिश.
क्रिश. ओ सॉरी.
हा, मी हिंडीली.
सो कोई मिल गयाचाच पार्ट क्रिश आहे का?
हा,
हो.
हा, माझं बरोबर होतं.
हा जरा सोपा आहे. सईला विचारते, एक उत्तर ती बरोबर देईल.
एक तरी बरोबर.
<laughs> बाबू मोशाय, जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं.
हा,
ओ my God.
Bye, परत भेटूया. म्हणजे हे जर का हे
मला नाही माहिती. सांग ना कुठला आहे. आनंद.
हा, ऑफकोर्स.
हो
आनंद.
मोठा नाही, येस.
आनंद आनंद.
ओके, दिलंय, बरोबर उत्तर दिलंय. तारीख पे तारीख मिलती रही है लेकिन इंसाफ नहीं मिलता माय लॉर्ड, मिलते हैं तो सिर्फ तारीख.
सनी देओल.
असा सिनेमा नाहीये.
मिलती है तो डायलॉग कुठला सिनेमा? हा हा, सनी देओल नावाचा सिनेमा.
बरोबर आहे, पण सनी देओल नावाचा सिनेमा नाहीये.
पण सनी देओलचा डायलॉग आहे.
पण हा, पण कुठल्या सिनेमातला?
दामिनी.
येस.
ओके, पुढचा सईसाठी.
हम्म.
हां, then फिल्में सिर्फ तीन चीजों की वजह से चलती है, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट और एंटरटेनमेंट.
एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट. विद्या बालन.
हे त्या ऍक्टर्सच्या नावाचे सिनेमे नाही आहेत, त्यांची टायटल्स वेगळी आहेत.
त्यांचा कुठला सिनेमा?
ओ डॅम, काय फिल्मचं नाव यार? नॅशनल अवॉर्ड मिळालंय त्याला.
Dirty picture.
Dirty picture.
Pushpa I hate tears.
सांग बाबा तू.
Pushpa I hate tears.
हा सिनेमा कुठला?
Pushpa, Pushpa I hate tears.
Yes,
Pushpa.
देसाब ना?
आ!
देसाब ना?
ना,
नाही नाही, राजेश खन्ना आहे.
ओ, राजेश Khanna.
त्याने ऍक्टिंग मध्ये Rajesh Khanna.
Pushpa ना, माझी मग acting चुकली असेल.
Sorry, sorry,
ना ना ना, तू असं केलंस बरोबर ते. हा
Pushpa I hate tears.
I am bad.
Pushpa नाही आठवत आहे.
हा, तू मिक्स करतोयस राजेश खन्ना आणि देवानंद यांना मिक्स करतोयस.
हो, <laughs> सी यार, बरोबर ना?
नाही, माझ्या डोळ्यात गेलं काहीतरी आत्ता. नाही नाही आठवत आहे.
अमर प्रेम.
अमर प्रेम.
ओ,
ओके, राहुल नाम तो सुना ही होगा.
कुछ कुछ होता है.
येस. What? कुछ कुछ होता है.
हाँ,
मी पण येस म्हणतेय.
राहुल नाम सुना है.
राहुल.
राहुल नाम तो सुना ही होगा.
कुछ कुछ होता है.
राहुल नाम तो सुना ही होगा.
हैं?
राहुल, शाहरुख खान समोर कोण असते?
कुछ कुछ होता है.
ना ना,
ओम शांती ओम. त्याच्यात पण आहे हा डायलॉग, दिल तो पागल आहे.
नाही.
येस.
ओ
ओ,
सबंध पिक्चर तेच डायलॉग आहे, राहुल नाम तो सुना ही होगा.
हा, त्याचं नाव
हा,
ए, हा गेम नको आहे.
सगळीकडे राहुल आहे.
हा,
आता हा तर तुमच्या सिनेमातला डायलॉग आहे, चड्डीत राहायचं चड्डीत.
कुठला बरं?
काय माहिती.
क्लासमेट्स.
अच्छा, ओके.
ओके, आता शब्दावरून चित्रपट ओळखायचंय.
बापरे.
ओके,
घ्या.
बर,
म्हणजे त्यातला कॅरेक्टर त्या कुठल्या पिक्चरमध्ये होतं. ओके, टकलू हैवान.
मला नाही माहित.
थांब थांब. टकलू हैवान. ब ब ब हो हो हो, टकलू हैवान.
मराठी सिनेमा आहे. ओ,
हा, टकलू हैवान.
धडाकेबाज.
धडाकेबाज नाही, धूम धडाका.
ना ना, आता कोठारे येणार आहेत आपल्याकडे.
दे धड दे धडा.
टकलू आहे दे धडा असं पण काही नाही.
सही, हा झालाय राऊंड. टकलू हैवान, टकलू हैवान.
सांग आता.
थरथराट.
ओ डॅम, थरथराट.
थरथरा चिडले, चिडणार आहेत सर.
ओके, गिधड, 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 गिधाड, गिधड जे त्या पिक्चर मध्ये सारखं येतं. आता हे कोठाऱ्यांचे सिनेमे आहेत.
गिधड. शोले.
नो, कोठाऱ्यांचे सिनेमे आहेत मराठीतले.
नाही, कोठाऱ्यांचा सिनेमा गिधाड.
महेश कोठारे यांचा सिनेमा आहे आणि ज्याच्यात
गिधड, गिधाड.
I think Adinath Kothare ने लहानपणीचं हे.
झपाटलेला.
माझा छकुला.
ओ, माझा छकुला.
येस, इतक्या हिंट दिल्यानंतर ह्याला गाड त्याला गाड.
हो, पण
आता हे
नो आयडिया.
हाच सिनेमा आहे ना एक?
ना, ह्याला गाड त्याला गाड हा जो डायलॉग आहे, ह्याला गाड त्याला गाड शब्द हा फेमस आहे त्या पिक्चर मधला.
हा, याला गाड त्याला गाड.
हा, येस.
जत्रा.
या.
परत बोल, आवाज गेला इथं.
जत्रा.
स्मगलर बाबू कालिया. स्मगलर बाबू कालिया
बापरे.
गाजलेला चित्रपट आहे सचिन पिळगावकर यांचा आणि त्या पिक्चरमध्ये स्मगलर बाबू कालिया हे एक कॅरेक्टर आहे.
बापरे.
So many hints, so many hints.
हो, खूप हिंट झाल्या.
नाही माहित, pass.
Sachin Pilgaonkar, Supriya Pilgaonkar दोघांनी काम केलेलं आहे. अशोक सराफही आहेत त्यामध्ये.
अशी बनवा बनवी नाही नसेल असं मी म्हणतोय.
ना नवीन म्हणजे अगदी अगदी अलीकडचा नाही ना, अगदी
अमित सातपुते.
नाही.
अलीकडचा पण नाही, पण
नवरा माझा नवसाचा.
येस.
नवरा
आवाज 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 परत
नवरा माझा
नवरा माझा
एकदम
नवसाचा.
नवसाचा.
एक्साइटमेंट मध्ये दिल्यानंतर माईक नव्हता तिकडे. ओके, आता रॅपिड फायर मला एक आहे, पण आता हे किती ना ना हा.
ए, तू सांगतोयस का तिला?
नाही, तो कसा सांगणार?
ओके, विश्वास सरपोतदार हे जरा कठीण आहे, पण पिक्चर गाजलेला आहे.
हम्म.
विश्वास सरपोतदार हे काय आहे पण आता?
सरपोतदार चित्र हे शब्द आहेत की जे कॅरेक्टर त्या पिक्चर मधले गाजलेले आहेत.
अय्यो.
गाजलेला चित्रपट आहे जुना, ज्यामध्ये लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, सचिन पिळगावकर अशी सगळी भट्टी होती आणि त्यातलं हे कॅरेक्टर आहे.
नाही, पास.
म्हणजे
आमची टीम एकदमच रिसर्च करून मला
हो,
किती चांगलं आहे.
क्वेश्चन दिले,
नाही माहित, पास.
जिथे मी पण 2 मिनिटं
परत अशी
अशी बनवा बनवी.
कन्फ्युज झाले.
बनवा बनवी आहे का?
येस.
ओ, अशी बनवा.
आता आहे. हा.
ओके, आत्ताचा जो रॅपिड फायर राऊंड आहे तो खूपच धमाल झालेला आहे.